नाही, मुळामध्ये आता अशी आंदोलनं करायला आता आम्हालाच लाज वाटायला लागली आहे, कारण आपण जो काही पत्रव्यवहार करतो महानगरपालिकेशी तो सगळा नियम कायद्याला धरून असतो. नियम कायद्यामध्ये ज्या प्रोव्हिजन आहेत त्यांची फक्त त्यांचं पालन करण्याची फक्त आपली मागणी असते, वेगळी काही सामाजिक राजकीय मागणी नसते. गेली 2 वर्ष सतत आंदोलनं केल्यानंतर इथल्या आयुक्तांनी आदेश काढलेले आहेत. 7 तारीखच्या आत पगार झाला पाहिजे हा एक त्यातला प्रमुख आदेश आहे. किमान वेतनाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे. सगळ्यात मोठी आमची जी महत्त्वाची मागणी आहे ती आहे की किमान वेतन लागू झालं, परंतु एवढ्या वर्षांमध्ये जो काही पगार खाल्ला गेला तो जो फरक आहे तो फरक कामगारांना मिळाला पाहिजे. त्याचा जो फॉलोअप चालू आहे त्याच्यामध्ये महानगरपालिका काहीच निर्णय घेत नाही आहे आणि जरासुद्धा हे सगळ्या बऱ्याचशा आमच्या कामगारांनी आपले आपले फरक काढून हे प्रशासनाला पत्र दिलेली आहेत की आमचा किती फरक आहे, कोणाचा 4 लाख आहे, कोणाचा 5 लाख आहे, कोणा त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा असेल, परंतु महानगरपालिका कुठलाही निर्णय घेत नाही आहे. कंत्राटी कामगार कायद्यातल्या कलम 21 पोटकलम 4मध्ये स्पष्टपणे तरतूद आहे की कंत्राटदाराने जर पगार नाही दिला किंवा तो कमी दिला तर तो देण्याची जबाबदारी मुख्य नियोक्ता म्हणून महानगरपालिका प्रशासनाची आहे. कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे, त्यांना सगळं सांगितलेलं आहे, पण ते निर्णय घ्यायला तयार नाही आहेत. आत्ता सध्या दसरा गेला, दिवाळी आता तोंडावर आलेली आहे. कोणाचा 1 महिन्याचा पगार नाही आहे, कोणाचा 2 महिन्याचा पगार नाही आहे, काही लोकांचा काही लोकं आले नाही आहेत ड्युटीमुळे 3 महिन्यांचा सुद्धा त्यांचा पगार, वॉटर सप्लायचे जे इंजिनियर आहेत त्यांचा 3 महिन्याचा पगार नाही, ते पंप ऑपरेटर वॉलमन आहेत त्यांचा पगार नाही आहे. काल एका कॉन्ट्रॅक्टरला बिल दिलं, त्याला 2 महिन्याचं बिल काढून दिलं, पण त्याने पगार 1 महिन्याचा टाकला. तर प्रशासनाचा कुठला कंट्रोल नाही आहे कंत्राटदारांवरती. कंत्राटदार आपल्या मनमर्जीने वागतायत आणि कोणाला पगार टाकायचा नाही टाकायचा, त्यांचा PF किती भरला जातो आहे, कशाचा कोणाला काही थांगपत्ता नाही आहे. त्यामुळे इतकी सगळी लढाई लढून प्रश्न तिथेच जागेवर पुन्हा एकदा आलेला असल्यामुळे एरिया माझ्या मागल्या झालेलं आहे आणि म्हणून ही धरणं आंदोलन करायची पाळी आलेली आहे. हे लाक्षणिक धरणं आहे, इशारा धरणं आहे. जर प्रशासनाला ह्याच्यातून जर काही धडा जर नाही मिळाला तर ऐन दिवाळीमध्ये बेमुदत उपोषण करायचा मार्ग इथे आम्हाला अवलंबावा लागेल.